हाय हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण महाराष्ट्र स्पेशल कोकणी पद्धतीने वालाचे बिरडे बनवणार आहे. तर इथे बघा मी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. सुक्या नारळाचा किस आहे, तो पावडर आहे. इथे बघा हे वाल रात्री भिजायला टाकलेले मी. इथं जिरं टाकून घेतलं, चांगलं तेलात तडतड करायचं. आणि इथं मी अद्रक लसूण टेचून घेतलेला आहे. मस्त लाल चांगलं होईपर्यंत परतून घ्यायचं. इथे ना आपलं दोन्ही हाताने काम चालू आहे. काय झालं आहे, काल ट्रेनमध्ये येताना ना हात थोडा चमकला आहे, त्याच्यामुळं दोन्ही हाताने काम चालू आहे. त्याच्यामुळं काय मला आज अलटीपलटी करायला येईना व्यवस्थित. बघा हाताला ते पट्टी बांधले मुलाची जिमची आहे. ते कढीपत्ता टाकलाय थोडासा. रात्री काय वाटलं नाही, सकाळी उठले तर खूप हात सुजलेला होता. टोमॅटो टाकून घेतलं. टोमॅटो पण चांगलं परतून घ्यायचं. हे बघा आपले सोललेले वाल आहेत. वाल सोलू नये ना, बांधून ठेवायचे जरा वेळ, म्हणजे त्याला मोड येतात. बघा ह्याला थोडे थोडे मोला मोड आलेत. हे पण चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. हे ना थोडंसं कडवट असतात आणि उगरीट थोडासा वास येतो याचा, म्हणजे चांगलं तेलात परतलं ना तर मग त्याचा स्मेल येत नाही असा कडवट उगरीट. परत थोड्या वेळ झाकून हे शिजत नाही लवकर, भिजलेले असेल तरी पण. थोडी हळद, हिंग, धना पावडर, लाल तिखट. मसाला वाटायला गेले आणि हेच झालं, बटनच तुटलं मिक्सरचं. मिक्सरला तर काय म्हणायचं, पंचवीस वर्ष झाले लग्नातला आहे मिक्सर, एक रुपयाचा अजून त्याचा खर्च नाही झाला. आणि ते वाटण करायला गेले, कांदा खोबरं हे ते सगळं तसंच ठेवलं ते वाटण. परत कांदा वगैरे टोमॅटो मी दुसरं कापून घेतलं. हे बघा खोबऱ्याचा खीस, कोकोनट पावडर आहे डीमार्टमधून आणलेली. काय करायचं, वेळेला काहीतरी जुगाड करायला लागतं. आता ह्याच्यात आहे ना गरम पाणी टाकायचं, मग गरम पाण्याने काय होतं लवकर शिजतं हे.
आणि थोडी चिंच पण टाकायची त्याच्यामध्ये, मग टेस्ट चांगली येते चिंचने. तर मी म्हटलं ना तुम्हाला वाल थोडेसे असे उगरीट लागतात. हे कोकोनट पावडर आहे बघा. हे बघा आपला मिक्सर पंचवीस वर्ष झालं याला. त्या मिक्सरवाल्याकडून आणलं सकाळी मी दुरुस्त करून ते बटन बसवून पन्नास रुपये घेतले त्याने बटन बसवायचे. तर बोलले की मॅडम हा कधीचा मिक्सर आहे जुन्या काळातला, आता आहे का असं कोणाकडं? बाबा म्हणलं जुनं ते सोनं हा लग्नातला मिक्सर आहे का टाकून द्यायचा आहे. अजून त्याचा एक रुपयाचा खर्च नाही झाला मिक्सरचा. बटनच तुटला तर त्याने ते तर बटन किती फिरवायचं चालू बंद करायचं, ते तुटणारच ना. हे बघा आपले वाल चांगले शिजलेत. आणि थोडीशी मी कसुरी मेथी टाकून घेते. कसुरी मेथीने पण खूप छान स्मेल येतो त्याला. आमच्या गावाला नाही कुणी बनवत बाबा तिकडे सातारा बारामती भागामध्ये हे वालाची भाजी. इकडे आमच्या आजूबाजूला सगळे कोकणी लोकं राहतात ना, म्हणून मी पण शिकले त्यांचं बनवणं. घरात पण आवडतं सगळ्यांना. ते चिकन कोंबडी वडे पण बनवते तर बोलतात काय चिकन टाकून बनवलेत काय ते पुऱ्या. म्हणलं नाही बाई ते सगळं हे टाकून बनवलेलं आहे म्हणलं. तुम्हाला देईल बनवून गावाला आल्यावर रेसिपी म्हणलं एकदा. हे बघा आपली भाजी तयार झाली. कशी वाटली तुम्हाला माझी वालाचं बिरडं? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. छान दिसते भाजी एकदम.